आज म्युन्सिपलिटी जे आज परमिशन देऊन चेअरपर्सन दिवून देऊन आज ऑर्गनाईज ते घेऊन त्यांनी आज चालू करता आज फर्स्ट टाईम हे स्टेजीचे मांशीचे खूप वर्ष झाली हा बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन करतात आणि त्यांना करता एक डिसिजन केला केंद्रात घेतले की हे बॉडी बिल्डिंगचे कॉम्पिटिशन करून भुरग्यांक पार्टिसिपेट जाऊन आपण खवलाचे असा व पि हे आसा हांव तांकां त्यांना सगळ्यांना कला केंद्रांगल्या मेंबरांना दोब म्हणटा